चला तर मित्रांनो, फायनली मी निघत आहे कोकणात माझ्या गावी खास शिमग्यासाठी. तर आज माझ्यासोबत माझा एक खास मित्रसुद्धा असणार आहे, त्याची मी सुद्धा तुम्हाला ओळख करून देतो पुढे प्रवासात. चला तर मग आपण आपल्या पायलटसोबत प्रवास करू.
अशी काय आपली गाडी उन्हामध्ये उभी असते. तर मॉर्निंगलाच बॅगा वगैरे भरून घरातूनच निघून आलो गावी जाण्यासाठी. तर हे ऑफिसचा लॅपटॉपची बॅग. शुभ संध्याकाळ मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Puneri Kokanasthaमध्ये. तर आत्ता आपण आहोत मुंबई गोवा हायवेवरती आणि आता मी निघालो आहे गावी शिमग्यासाठी. तर मी दुपारी बरोबर ऑफिसमधून 3 वाजता निघालो आणि आता महाडच्या पुढे मी पोलादपूरला पोचलेलो आहे. तिथे गाडी पण पार्क केली थोडासा रेस्ट घेण्यासाठी. आणि आजचा आता आपले जे ब्लॉग येणार आहेत ते खास होळीचे येणार आहेत, की कोकणातला शिमगा उत्सव.
मित्रांनो, हा आहे माझा मित्र Vishwanath Paranjpe, graduate with event management, चांगला अस्ट्रॉलॉजर, कुंडली छान बघतो, चांगला वक्ता आणि चांगला नाटककार असा माझा मित्र.
छानपैकी असं गार वारा सुटलाय. समोर माझा एकदम बालपणीपासूनचा मित्र विश्वनाथ. चला, त्यांनी कोल्ड्रिंक घेतले तर आपला एक चहा. मस्त नव्याने हॉटेल सुरू झालं, छान आहे. संध्याकाळ पण होत आले, तर आताच जशी जशी रात्र वाढेल तसा अंधार पण होत चाललाय.
चला आता पहिले चहा घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे माझा खास शाळेपासूनचा ते सिनियर कॉलेजपर्यंतचा मित्र विश्वनाथ परांजपे. आणि खूप दिवसांनी आम्ही आज भेटतोय. आणि म्हणजे आता कॉलेज झाल्यानंतर प्रत्येकजण जो तो आपापल्या संसारात, आणि आज बरेच टायमाने बरेच असं एकत्र प्रवास केलेला आहे. म्हणजे कॉलेजला असताना आणि शाळेत म्हणजे शाळेपासून म्हणजे आम्ही 10वीच्या नंतरच आपली जास्त ओळख झालेली आहे.
10वी नंतर मैत्री झाली.
पण आता आम्ही म्हणजे सगळ्यात जास्त जर मी कुणाच्या गाडीवर फिरलो असेल ते विश्वनाथचे. आणि विश्वनाथ म्हणजे त्या काळाचा रायडर, लांब लांबीचे प्रवास. आणि आम्ही तेव्हा कोकणात सुद्धा असताना पाऊस म्हणू नका, ऊन म्हणू नका, बरेचसे तालुक्यामध्ये आम्ही फिरायचो. गुहागर असू दे, दापोली असू द्या, मंडणगड, भरपूर ठिकाणी प्रवास केलेला आहे. आणि त्यामुळे ते दिवस आठवले खरं तर. आणि आता शिमग्याला चालत होतो आणि योगायोगाने असा योग आला की माझ्यासोबत ते आणि मला तर खूप भारी वाटते की आज प्रवास त्यासोबत करताना ते दिवस जुने पण आठवले, खूप छान वाटतं. आणि एकदम काही असं नो म्हणजे जॉबला गेल्यानंतर बरेचसे आपले कॉलेजपासूनचे, शाळेपासून लहानपणीचे मित्र सगळे असे आपले बाजूला होतात. पण खरं तर असं वेळ काढून भेटलं पाहिजे आणि आम्ही नक्कीच भेटतो वेळ काढून, आवर्जून भेटतो. आणि एक तर असा किस्सा आहे की मी नुकता भेटण्यासाठी गेलो फोन करून, तर एक लग्नासाठी विश्वनाथ गेला होता. तर ते लग्नाचं एक विधी आटपून दुसरी विधी जी मधली वेळ होता त्या विधीमधनं येऊन तो मला भेटलाय. म्हणजे हे असतं मैत्री जपणं. आणि त्यामुळे आमची मैत्री अशीच राहील.
नक्कीच.
आणि आम्ही जेव्हा जेव्हा भेटू तर नक्कीच भेटू. कामानिमित्त.
मला पण खूप बरं वाटतंय. आज बऱ्याच दिवसांनी अमोलची भेट झाली. खूप भरपूर गप्पा झाल्या. खूप मस्त वाटलं. आणि त्याच्या गाडीतून सुद्धा खूप एक वेगळाच रॉयल फील आला नॅनोचा. खूप सुंदर वाटलं. लई भारी.
Thank you. गाडीवरती टू व्हीलरवरतीच आम्ही प्रवास केलाय आणि शाळा कॉलेजला असल्यापासूनचा, आणि कॉलेजमध्ये 11वीपासूनच नाही का, 11वीपासूनच आपण भरपूर, 11वी ते सिनियर कॉलेज असेपर्यंत भरपूर भरपूर म्हणजे भटकंतीच असायची आपली.
11वीपासून. हम्म.
आणि मग शाळेमध्ये कॉलेजमध्ये जे आपले गॅदरिंग असेल, त्याच्यानंतर आपले काय ते ट्रॅडिशनल डेजला फॅन्सी ड्रेस.
ट्रॅडिशनल डेला फॅन्सी ड्रेसमध्ये आमचा दरवर्षी नंबर यायचा. आम्ही दरवर्षी फर्स्ट प्राइज मारायचो.
हो, आता खूप भारी वाटतंय, खूप दिवसांनी भेट झाली.
येस. हम्म.
असं वाटलं नव्हतं की प्रवास तरी करू आम्ही <laughs> एवढ्या टायमाने.
हम्म.
छान वाटलं पण.
छान वाटलं.
तर मित्रांनो, तुमचे पण असे काही मित्र असतील तर तुम्ही पण नक्की वेळ द्या, देतच असाल, पण वेळेत वेळ काढून जाऊन जर भेटलं तरच ती मैत्री पुढेपर्यंत टिकली जाते. आणि आपल्या एकमेकांचे खुशाली जसे आपण फोनवरती व्हॉट्सअपवर घेतो, पण प्रत्यक्ष भेटून आणि वेळ काढून भेटण्याची मजा आहे ती आता तशी राहिलेली नाही व्हॉट्सअपवरती.
हम्म.
त्यामुळं आवर्जून भेटा. काही कामानिमित्त येणं जाणं त्याचंही असतं पुण्यात, माझंही असतं. फार काळ कधी नाही भेटलो तरी ज्यावेळेस कधी फेरीवरती आणि वेळ असतो तर नक्कीच आवर्जून भेटतो, तोही मला भेटतो.
तर अशी आमची मैत्री आहे, अशीच राहणार पुढे सुद्धा. त्यात माझ्या मित्राची ओळख करून देतो, तर तो खूप कमी वयापासून पौरोहित्यमध्ये तो कार्यरत आहे आणि इस्कॉनमध्ये सुद्धा त्यांची सेवा चाललेली असते. आणि खेडमध्ये, खेड तालुक्यात ते त्यांचं म्हणजे खूप नावाजलेली त्यांचे परांजपे फॅमिली आहेत की ते पहिला म्हणजे खूप जुने पौरोहित्य म्हणून ते सगळीकडे सेवा आणि कार्यरत असतात. तर त्यांचं खूप असं नाव आहे. आणि असा माझा मित्र असा आहे की की त्याचे असे काही क्लायंट आहेत की फास्ट त्याला विमानाने का होईना पण ते तातडीने बोलून त्याच्याकडनं ती सेवा करून घेतात की तूच पाहिजे म्हणून. आणि त्याचं काम पण एक नंबर आहे आणि खरंच खूप भारी रिझल्ट आहेत. जी काही ते सेवा, जी काही पूजा वगैरे असतील, जी काही पौरोहित्य त्यांचं जी काही कार्यरत सेवा करतात ते खूप भारी करतात आणि आउटस्टँडिंग असतात.
विश्वनाथला मी त्याच्या घरी सोडली आणि आता मी माझ्या जस्ट आता मी माझ्या घरी पोचेन. अरे समोर गाडी आणि रस्ते खूप इथले इंटरनल खूप लहान आहेत आणि शेजारी माझ्या डाव्या साईडला बांध आहे आणि बाजूला कुंपण आहे आणि थोडंसं मागे वाकण आहे. तर मला काही बाजूला किंवा इकडे तिकडे करायला फारसा वाव नाही आहे. तर समोरच्या गाडीला थोडी जागा होती. भरणा नाक्यापासून सुमारे 13 ते 14 किलोमीटर माझं तिथून गाव आहे आणि मौजे सोंडे म्हणून. आणि आत्ता मी तळे कासारवाडीतून माझ्या गावी जाण्यासाठी हा इंटरनल रोड आहे आणि खूप लहान रोड आहेत. आणि बाजूला जे आता लाईट्स लागलेले आहेत ते इथले मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढे आता इथे बाजूला त्यांच्या वाडीची होळी लागते, तर त्याचीसुद्धा तयारी पुढे दिसत आहे, कारण लाईट्स पण लागलेत. तर प्रत्येक गावागावांमध्ये होळीचा उत्साह असल्यामुळे सगळे चाकरमानी सध्या आता गावात आलेले आहेत. दुसऱ्या दिवशी आमच्या इथे मंदिरात मोठा होम आहे आणि आता इथून 2 किलोमीटर काहीच चिटपाखरूसुद्धा रस्त्याला नसणार आहे, पूर्ण अंधार असणार आहे. तर मी स्पेशली फोग लॅम्प इन्स्टॉल केलेत येण्याआधी. तर हा त्याचा उजेड आहे, ह्याचा मला खूप युजफुल होतो, कारण घाटामध्ये किंवा अशा छोट्या नॅरो रोड किंवा अशा अंधारासारख्या असलेल्या आणि अडचणीच्या ठिकाणी ह्याचा जो लाईट पसरतो तो साईड पट्टीचा अंदाज घ्यायला खूप युजफुल होतो. तर अशा ठिकाणी लाईट्स चांगल्या असण्या हे खूप महत्त्वाचं आहे. तर आत्ता पुढे काहीच नसणार आहे, 2-2.5 किलोमीटर पूर्ण असा एकदम सामसूम रस्ता आहे. तर मित्रांनो घाबरू नका, जस्ट फील लाईक हॉरर. आणि खरंच खूप सामसूम रस्ता आणि एकदम हॉरर एकदम थीम वाटत होती.
तर मित्रांनो, फायनली मी माझ्या वाडीमध्ये पोचलो आहे, सोंडेमधली वाडी. आणि आता माझ्यासमोर माझं आमचं घर आहे आणि समोरच आमचं बॅक साईड आहे घराची आणि तिथे आमचा मेन गेट आहे तिथला बॅक साईडचा. तर आता ही समोर आमची गाडीसुद्धा उभी आहे. आता इथे मी माझी गाडी पार्क करतो.
सामान
तर फायनली मी सेफली घरी पोचलो.
बॅक साईड आहे.
तर मित्रांनो, आता आपण पुढील सर्व आता आपले येणार आहेत ते होळीचे व्लॉग येणार आहेत.
पोचलो.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.